नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत एकदा आपल्या DM education या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण 10 अतिशय महत्त्वाचे जनरल नॉलेजचे प्रश्न पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर बघा, आजच्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आपल्यासमोर आहे मित्रांनो, भारतातील सर्वात लांब नदी कोणती आहे? भारतातील सर्वात लांब नदी कोणती आहे मित्रांनो? बघा, यमुना, गंगा, ब्रह्मपुत्रा किंवा गोदावरी. तर मित्रांनो, भारतातील सर्वात लांब नदी कोणती आहे या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक बी, गंगा. भारतातील सर्वात लांब नदी ही गंगा आहे. पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, सापांचा देश कोणत्या देशाला म्हटलं जातं? सापांचा देश कोणत्या देशाला म्हटलं जातं? बघा, भारत, ब्राझील, भूतान किंवा इंग्लंड. तर मित्रांनो, सापाचा देश कोणत्या देशाला म्हटलं जातं? तर हे ब्राझीलला म्हटलं जातं. पर्याय क्रमांक बी या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे ब्राझील. पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, भारत छोडो आंदोलन केव्हा करण्यात आले? भारत छोडो आंदोलन केव्हा करण्यात आले? बघा, 1935, 1942, 1800 किंवा 1842. तर मित्रांनो, भारत छोडो आंदोलन हे केव्हा करण्यात आलं होतं? तर हे 1942 साली करण्यात आलं होतं. पर्याय क्रमांक बी या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे 1942. पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, भूतान या देशाची राजधानी कोणती आहे? भूतान या देशाची राजधानी कोणती आहे? बघा, थिम्पू, लंडन, दिल्ली किंवा ढाका. तर मित्रांनो, भूटान या देशाची राजधानी कोणती आहे? तर ही थिम्पू आहे. पर्याय क्रमांक ए या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे थिम्पू. पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, सर्वात जास्त कॉफी उत्पादन कोणत्या राज्यामध्ये होते? आपल्या भारतात सर्वात जास्त कॉफीचं उत्पादन कोणत्या राज्यामध्ये होतं? बघा, महाराष्ट्र, कर्नाटक, केरळ किंवा गुजरात. तर मित्रांनो, सर्वात जास्त कॉफी उत्पादक राज्य हे कर्नाटक आहे. पर्याय क्रमांक बी या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे कर्नाटक. पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, कांगारू कोणत्या देशाचा राष्ट्रीय प्राणी आहे? कांगारू कोणत्या देशाचा राष्ट्रीय प्राणी आहे? बघा, ऑस्ट्रेलिया, भारत, अमेरिका किंवा पाकिस्तान. तर मित्रांनो, कांगारू हा कोणत्या देशाचा राष्ट्रीय प्राणी आहे? तुम्हाला उत्तर कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक ए, ऑस्ट्रेलिया. ऑस्ट्रेलिया या देशाचा राष्ट्रीय प्राणी हा कांगारू आहे. पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, महात्मा गांधी यांचा मृत्यू केव्हा झाला? महात्मा गांधी यांचा मृत्यू केव्हा झाला? बघा, 1950, 1948, 1920 किंवा 1900. तर मित्रांनो, महात्मा गांधी यांचा मृत्यू केव्हा झालेला आहे? तर हा 1948 साली झाला. पर्याय क्रमांक बी या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, नोबेल पुरस्काराची सुरुवात केव्हा झाली? नोबेल पुरस्काराची सुरुवात केव्हा झाली मित्रांनो? 1901, 1948, 1920 किंवा 1900. तर मित्रांनो, नोबेल पुरस्काराची सुरुवात ही 1901 साली झालेली आहे. पर्याय क्रमांक ए या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे 1901. पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, ताजमहल कोणत्या राज्यात आहे? अतिशय सोपा प्रश्न आहे मित्रांनो, ताजमहल कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा, पर्याय आहेत मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, आंध्र प्रदेश आणि तेलंगणा. तर ताजमहल कोणत्या राज्यात आहे? पटकन कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्यायचं आहे. उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक बी, उत्तर प्रदेश. उत्तर आहे उत्तर प्रदेश. उत्तर प्रदेश या राज्यात मित्रांनो ताजमहल आहे. पुढचा आणि आजच्या व्हिडिओचा शेवटचा प्रश्न बघा, कशाचे मटण खाल्ल्याने कॅन्सर आजार बरा होतो? बघा, डुक्कर, बकरा, मेंढी आणि ससा. तुमच्याकडे 10 सेकंद आहे, तुम्हाला 10 सेकंदामध्ये या प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे.
उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक बी बकरा. मित्रांनो इथे आपले 10 प्रश्न संपले आहे. तुम्ही 10 पैकी किती प्रश्नाचे बरोबर उत्तर दिले कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच नवनवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. धन्यवाद.